शिष्टमंडळ 24 डिसेंबरच्या डेडलाईन संदर्भात जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. पत्नी, आत्या, मामासह रक्ताच्या सर्व नातेवाईकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळावं अशी मागणी जरांगे यांनी पुन्हा एकदा केली आहे. मात्र केवळ रक्ताच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळणार असं उदय सामंत म्हणाले. पण जरांगे यांना मात्र हे मान्य नाहीये. सरसकटला पर्याय म्हणून रक्तसंबंधातील सगळे सोयरे असं आपलं ठरलं होतं असं जरांगे शिष्टमंडळाला म्हणाले आहेत. अजूनही शिष्टमंडळाची Manoj Jarange यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. रक्ताचे सगळे सोयरे हा शब्द तुम्ही गृहीत धरला असं सामंत म्हणाले. मामा किंवा मावशी यांनाही प्रमाणपत्र मिळावं अशी मागणी Manoj Jarange यांनी केली. नेमकी काय चर्चा सुरू आहे जाणून घेण्यासाठी थेट जाऊया आपला प्रतिनिधी रवी मुंडेकडे. रवी,
सौरभ, गेल्या पाऊण तासापासून एक दोन शब्दावरतीच खल या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. सरकार आणि Manoj Jarange यांच्यामध्ये रक्तातील नातेवाईक आणि सगळे सोयरे या दोन शब्दावरती Manoj Jarange आणि शिष्टमंडळाचे यापूर्वीच्या एकमत झाल्याचा Manoj Jarange यांचा दावा आहे. आणि त्या अनुषंगाने रक्तातील नातेवाईकच पण त्याचबरोबर सगळे सोयरे जे मामा असतील, भाचे असतील किंवा पत्नी आहे आणि पत्नीच्या नात्यातील सर्व संबंधातील लोकांना देखील याचा लाभ मिळाला पाहिजे. सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ Manoj Jarange यांना असा अभिप्रेत आहे. मात्र सरकारकडून रक्तसंबंधातील नातेवाईक आणि त्याला जोडून त्यांनाही सगळे सोयरे जे रक्ताच्या नात्यात आहेत ते असा एक अर्थ सरकारकडून मानण्यात येतो आहे. आणि ह्या केवळ दोन शब्दात गेल्या पाऊण तासापासून या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. अर्थात मधल्या काळात अधूनमधून शाब्दिक चकमक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण Manoj Jarange यांनी जर असं असेल तर तुमचं आमचं जमणार नाही अशा प्रकारचा एक इशारा देखील या चर्चेदरम्यान दिल्याचं आपल्याला ऐकायला मिळालं. त्यामुळे हा संदर्भ घेत मागच्या बैठकीचा बच्चू कडूंना देखील फोन गिरीश महाजनांनी लावलेला होता. मात्र Manoj Jarange यांनी त्या फोनवर बोलण्यास नकार दिला. माझा तुमच्यावरती विश्वास आहे, आपण या अगोदर जे आपलं हे सगळं ठरलेलं आहे, सरसकट शब्दाला जो पर्याय Manoj Jarange यांनी काय दिला होता तर तो हाच आहे की रक्तसंबंधातील नातेवाईक आणि सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हटल्यानंतर सर्टिफिकेट ज्यांची नोंद आहे त्याच्या मामाला असेल, अर्थात आत्याला, ही सगळी नात्यातली मंडळी आहेत त्यांना देखील हे प्रमाणपत्र मिळावं अशी मनोज जरांगे यांची अपेक्षा आहे. आणि काही कायदेशीर अडचणी ज्या असतात या संबंधातल्या ते गिरीश महाजन त्यांच्यासमोर मांडताना दिसत आहेत. काही शक्यता आहेत नाही यावरती देखील त्यावरती चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. उदय सामंत मात्र काही वेळ वाढवून देण्यासाठीचा सुद्धा आग्रह या ठिकाणी करताना दिसत आहेत. मात्र त्याला मनोज जरांगे यांनी सध्या तरी स्पष्ट नकार दिल्याचं दिसत आहे. मनोज जरांगे हे आपल्या शब्दावरती अजूनही ठाम आहेत. सरकारने यापूर्वी दिलेलं आश्वासन अर्थात लेखी लिहिलेलं होतं, तोही संदर्भ या ठिकाणी दाखवण्यात येते की मागच्या वेळेला आपण काय ठरलेलं होतं, सरसकट शब्दाला नातेवाईक आणि रक्तसंबंधातील नातेवाईक आणि सगळे सोयरे हा पर्यायी शब्द दिल्याचं मनोज जरांगे पुन्हा पुन्हा या ठिकाणी सांगत आहेत. आणि सरकार आणि मनोज जरांगे यांच्यात सगळे सोयरे आणि नातेवाईक याचा अर्थ आणि त्याचा कल या शब्दांचा हा गेल्या पाऊण तासापासून सुरू आहे. आपण पाहूयात की अधूनमधून ही जी चर्चा होत आहे किंवा शाब्दिक चकमक देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण अधूनमधून मनोज जरांगे देखील या अटीशर्तीवरती ठाम असल्यामुळे चर्चा थोडीशी काही वेळासाठी शांत होऊन पुन्हा अजून सुरू होते. आता हे किती वेळ चालेल आणि याचा मनोज जरांगे हे ऐकतील का आणि अर्थात सरकार देखील पुन्हा काही वेळ मागून देण्याचा प्रयत्न करेल का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. सौरभ.
ओके. रवी, अंतिम मुदत 24 डिसेंबरची डेडलाईन आहे, जे जरांगे आपल्या भाषणांमधून वारंवार सांगतायत, त्या डेडलाईन संदर्भात कुठली चर्चा झाली आहे का? आणि सरकारकडून म्हणजे जे शिष्टमंडळ आता पोहोचलंय त्यांच्याकडून स्पष्टपणे तशी काही मागणी करण्यात आली आहे मुदतवाढ देण्याबद्दल?
उदय सामंत यांचे या संदर्भाने नातेवाईक किंवा सगळे सोयरे या शब्दामध्ये संदर्भाने उदय सामंतांनी थोडासा वेळ लागू शकतो अशा प्रकारची भूमिका त्यांच्या पुढे मांडलेली होती. मात्र त्याला मनोज जरांगे यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची पुढील आंदोलनाची घोषणा केली नसताना आंदोलकांना नोटीस पाठवण्यात येत आहे, ट्रॅक्टर चालकांना नोटीस पाठवण्यात येत आहे, हे कशासाठी अशा प्रकारचा एक सवाल देखील मनोज जरांगे यांनी सरकारला अर्थात गिरीश महाजनांना विचारला की आम्ही अद्यापर्यंत कोणतीही दिशा ठरवलेली नाहीये पुढील आंदोलनाला आणि आम्ही एक बैठकीसाठी किंवा सहज म्हणून आम्ही मुंबईला येऊ शकत नाहीत का, असा देखील सवाल मनोज जरांगे यांनी सरकारला केलेला आहे. आणि अर्थात मग त्या ठिकाणी तुमचं बैठकीसाठी स्वागत आहे असं देखील त्यांना उत्तर मिळालं सरकारकडून.
ठीक आहे, ठीक आहे,
ही चर्चा आता नेमकं तपशील कुठपर्यंत पोहोचेल हे काही वेळानंतर कळेल.
बरोबर, ठीक आहे, ठीक.
आणि तुम्ही पोरगी करायचं तुम्ही 6 6 कुणबी आणि योग्य वाटला तज्ञाला मुंबई महोदयाने म्हणून घेऊ द्या. तुम्ही घेतला नाही त्याच्यावर तुम्ही विषय ना आतापर्यंत, आणि तुम्ही म्हणता काल ते धोका काढल्यामुळे म्हणून आम्हाला स्पष्ट सांगा, तुमचा रस्ता मोकळा होईल, आमचा रस्ता मोकळा होईल.
सुरुवातीला जेव्हा महाजनांचं शिष्टमंडळ सुरुवात केली त्यांनी सोबत पत्नी Manoj Jarange पाटलांना दाखवलं.
चर्चा तर कशी पण करा, तुम्हाला सगळं द्यायचं, आम्हाला फक्त शब्दांनी नाही द्यायचे.
मात्र Manoj Jarange पाटील यांनी पहिल्याच परिस्थितीपर्यंत कुणबी ज्या नोंदी सापडल्या त्यांच्या नातलगांना, त्यांच्या रक्तातल्या सदस्यांना देणार, मात्र ते देण्याचे निकष काय आहेत ते स्पष्ट करण्यात आलं, स्पष्ट करा.
शब्द म्हणून हे शब्द घेतला तुम्ही सगळ्याला द्या ना आमच्या. या विषय तो आता तुम्ही ज्यावेळेस
त्यानंतर मंत्री उदय सामंत असतील किंवा गिरीश महाजन असतील यांनी मग त्यांना सांगितलं की ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या व्यक्तीच्या मुलांना, त्या व्यक्तींच्या मुला मुलींना त्याचा लाभ भेटणार आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं.
आले तुम्ही ते त्यावेळेचाच विषय हो, तो मलाच मान्य आहे. या आमच्याच मुळात मान्य दाखल करताना आम्हाला विचारलं, कास्ट करताना आम्हाला विचारलं, त्याचा प्रोसिडिंग बुक सुद्धा आमच्या पुढे.
मात्र Manoj Jarange पाटील यांनी असं सांगितलं की आपलं ठरलं होतं, आपलं असं ठरलं होतं की सगळे सोयरे असतील, मामा असतील किंवा कुटुंबातील सदस्य असतील, सर्वांनाच या कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळाला पाहिजे.
पण ते त्याला म्हणूनच ते म्हणले पर्यायी शब्द द्या.
मात्र त्यानंतर अनेक दाखले या ठिकाणी महाजनकडून देण्यात आलेले आहेत की महाजनकडून असं देखील सांगण्यात आलं आहे की मंजुळा जो प्रकरण आहे तो न्यायालयात सुरू होतं, त्याचे उदाहरण देखील देण्यात आलेले आहे. आणि मनोज महाजन यांचं असं म्हणणं आहे की सगळे सोयरे म्हणजे तर मावशी आणि मामी, त्याचबरोबर पत्नी यांना ते देता येणार नाही, मामाला त्याचा लाभ देता नाही येणार. फक्त ज्यांची नोंद दिलेली आहे त्यांच्या आत्या असतील, आत्याला त्याचा लाभ मिळू शकतो, आत्या ही रक्तातली असते, मात्र पत्नीला त्याचा लाभ मिळू शकत नाही. मात्र Manoj Jarange पाटलांचं असं म्हणणं आहे की पत्नीला आणि मामा मामी यांना देखील तो लाभ मिळाला पाहिजे. यावरच जरा सध्या चर्चा मात्र स्पष्टपणे महाजन यांनी असं अशा पद्धतीचं स्पष्टपणे सांगितलं.
काही त्याचं चाललंय.
आता पुढे यानंतर Manoj Jarange पाटील असं म्हणले की मीच मला आश्वासन दिलं होतं जेव्हा
आता कामाला आणि एवढं जर 28 मग आता
उपोषण सोडत होतो त्याच वेळेस हे सर्व ठरलं होतं आणि आता तुम्ही का असं बोलता? त्यावेळेस म्हटलं माझी काय चूक, अशा पद्धतीचा सवाल देखील Manoj Jarange पाटील यांनी उपस्थित केला आहे.
अहो येणार आहे, टाकणार आहे, टिकणार आहे नाही, लोक आता येणार आहे,
त्यानंतर हे सर्व होत असताना त्याच बैठकीला किंवा त्या दिवशी जेव्हा उपोषण सुटलं होतं मागचं, त्यावेळेस मंत्री गिरीश महाजन नव्हते, मात्र उदय सामंत त्यावेळेस होते.
तुझ्या 6 लाख 6,000 जे बोलले ते सुद्धा खरं नाही.
मात्र मग जेव्हा महाजन यांनी उदय सामंत यांच्याकडे विचारलं की नेमकं तुम्ही लिहिलं होतं का, मात्र त्यानंतर मग उदय सामंत देखील म्हटले की पूर्वी निवृत्त न्यायाधीश या ठिकाणी होते गायकवाड व त्यानंतर न्यायाधीश इतर सदस्य होते, त्यांनी हे ठरवलं.
त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस आम्ही
आम्ही शेवटच्या वेळेस या ठिकाणी आलो होतो, पहिल्या टप्प्यातली चर्चा झाली होती, त्यानंतर आम्ही आलो होतो, अशा पद्धतीचं सांगण्यात आलं.
मागवलेलं आम्ही ते
त्याच वेळेस बच्चू कडू आमदार जे आहेत ते आमदार उपस्थित होते.
अहो आम्ही घोषित केलं ना, आम्ही घोषित केलं आभार नाही.
त्यानंतर महाजन यांनी आमदार बच्चू कडू यांना फोन लावला आणि त्यांचं संभाषण झालं.
तुमचं खेळाचं कसं असं नाही असं नाही म्हणून हे त्यांच्यावर कोण नाही.
त्यानंतर आता संभाषण काय झालं नेमकं ते कळलं नाही, फोन लागला की नाही ते देखील कळलं नाही, कारण पर्यंत
आम्ही आमचा विषय आमच्या ते पण
तारखेपर्यंत सरकारची भूमिका जी आहे निश्चितपणे क्लिअर आहे.
पोहोचता आलं नाही. त्यामुळे आता हे जे मुद्दे होते त्या मुद्द्यांवरती पुन्हा एकदा वेगळे जे मुद्दे लिहिले गेले होते त्याच मुद्द्यावर आता मनोज जरांगे पाटील ठाम आहेत.
अंतिम सहमत निर्णायक लढ्याची घोषणा पुढच्या सभेमध्ये करू अशा पद्धतीचा एक गरबीत इशारा सरकारला दिलेला आहे.
मात्र त्यामध्ये आता अडचण अशी आलेली आहे की सगळे सोयरे ही व्याख्या नेमकी काय, म्हणजे सगळे सोयरे असं याची व्याख्या महाजन सांगतायत ती वेगळी आणि मनोज जरांगे पाटील हे सांगतायत ती व्याख्या वेगळी.
त्यामुळेच जे आहे आजचं या ठिकाणी शिष्टमंडळ आलेलं आहे आणि माझ्या मते तरी कमीत कमी ही बैठक निष्फळ झाली म्हणजे सगळंच संपलं असं गृहीत धरणं चुकीचं ठरेल, कारण पुढचे 4 दिवस सरकारच्या हातामध्ये आहेत.
त्यामुळे आता त्याच विषयावर दोघांची चर्चा सुरू आहे. चर्चेतून आता काय निघतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
4 दिवसात सरकार वेगवेगळ्या
नाही नाही, आमचं आम्हाला
गेली 45 मिनिटे ही चर्चा
पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचं
आम्हाला
याच विषयावर सुरू आहे.
समाधान करण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा मनोज जरांगे पाटील सुद्धा यावर विचार करून एखाद्या पाऊल मागं पुढे घेण्याचाही विचार करू शकतात.
घ्यायचा समाजातला कोणाचा आम्ही सगळे समाज म्हणून लढतो.
सरकार सुद्धा एखादा पाऊल मागं पुढे घेण्याचा विचार करू शकते, कारण मनोज जरांगे पाटलांचं प्रेशर सरकारवर आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
आम्हाला कोणी सांगून पटत नाही, आम्हाला सल्ला सुद्धा कोणी नाही, कारण आमचं सामान्याची लढाई, ते सल्ले त्यांचे ऐकून आम्हाला काय पुढं हे करायचं.
त्यामुळं राज्य सरकार 23 तारखेच्या आत कदाचित एक नाही अनेक बैठका करू शकतो.
नाही नाही, तुमचे काही काही बोलत आहेत ना, सल्ला कोणाचा आहे, ती कोणाची, त्यांनी ज्याचं नाव घेतात त्यालाच पत्नी येते, मी देतो, त्याला सल्ला मला द्यावा लागतो.
या बैठकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या जर चर्चा होतील किंवा मागं पुढं काही इन बिटवीन टाईममधले काही कॉम्प्रोमाइजेस होऊ शकतात. या सगळ्या विषयावर सरकारला काम करावं लागेल, कारण आत्ताची चर्चा संपली म्हणजे सगळं काही संपलं असं होऊ शकत नाही.
मी कुठं बोललो ते ते काल बोललोच समज
कारण 4 दिवस आहे, 4 दिवसामध्ये अनेक बैठका, अनेक गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा मत परिवर्तन होऊ शकतं, कारण बोलणी चालू राहिली पाहिजे, चर्चा सुरू राहिली पाहिजे. आतापर्यंत अनेक आंदोलनामध्ये डेडलॉक निर्माण झाले होते, मात्र बोलणी हा एकमेव पर्याय असू शकतो.
चर्चा नाही करू ते माझा
संवाद झाला पाहिजे, संवादातून मार्ग निघू शकतात. त्याचमुळं तर 4 दिवस आहे, 4 दिवसात हा मार्ग निघू शकतो किंवा आजच्या बैठकीत सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं मत परिवर्तन करण्याचं सरकारच्या शिष्टमंडळाला या ठिकाणी यश आलं तर निश्चितपणे आज सुद्धा यावर तोडगा निघू शकतो. मात्र आज जरी तोडगा निघाला नाही तर सरकारकडे आणखी 4 दिवस आहेत आणि सरकार निश्चितपणे या सगळ्या गोष्टींवर विचार करायला लागेल. अनेक बाबींनी यामध्ये विचार करू शकतो. आणखी शिष्टमंडळामध्ये काही सभासदांचा समावेश करू शकतो की मनोज जरांगे पाटील यांची भूमिका समजून घेण्यात आणि त्यांना समजून सांगण्यामध्ये प्रयत्न करू शकतात.
त्यांच्या समोर इथं 17,000 लोक होते, बोलून उभा लागला. आम्ही तुमचे
त्यामुळं आज जरी बैठक निष्फळ ठरत असली किंवा ठरली हे आपण सांगू शकत नाही, तर सरकारच्या हातात अधिक पर्याय आहेत आणि सरकार त्याचा विचार नक्की करेल.
नाही नाही, असं नका म्हणू. लहान माणूस म्हणू शकतो तसं अजाणतेपणानं झालं, तो सगळे सोयरा अजाणतेपणा कसं म्हणतोय? लहान माणूस त्याचं ठीक आहे, वयाला काही कळतच नाही, हे 15 वर्षाचं आहे, आम्ही त्याच्यातच हागत आहे. मातंगर मातंगर हे राज्य चालवायलाच मोकळं केलं, आम्ही
होणार विशाल, यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये ही गोष्ट पक्की आहे की उपोषण आपण कोणत्या गोष्टीवर सोडलेलं आहे आणि सरकारला 40 दिवसाचा वेळ कशासाठी दिलेला आहे, त्यांच्या डोक्यामध्ये ही कन्सेप्ट क्लिअर आहे.
लहान सोपं नाही, सोपं नाही. सगळी गोष्टी ऐकली तुम्ही आलेली ते सोपे आहेत का?
त्यामुळं त्यांच्यासमोर कुठलाही कागद लिखितपणाने नसला तरी ते मी काय सांगितलं होतं त्याच्या लाईव्ह ते त्यांना सांगतात.
आणि संस्थेचं राज्य चालवतात सोपे काम प्रकारचे ते काम सोपे, ते म्हणजे शब्द कळाला नाही आता उपोषण कारण तुमचा आणि तुमच्याकडं सोयरा होत नाही हे साऱ्या माणसाला कळतं.
रक्ताच्या नातेवाईकांबद्दल, रक्ताच्या नात्याबद्दल मी स्पष्टपणे सांगितलं होतं की रक्ताचे नाते ऑब्लिक सगळे सोयरे, आणि यावर तुम्ही त्या ठिकाणी होकार दिलेला आहे की रक्ताचे नाते ऑब्लिक सगळे सोयरे आणि परिवारातील सगळ्यांना, या सगळ्या गोष्टी त्यांना तोंडपाठ आहेत.
तो कसा सोयरा होईल? आणि म्हणून तर आम्ही उपोषण सोडलं ना. मग उपोषण कशाच्या आधारावर सोडलं आमच्याकडे थोडं बघा तुम्ही सरकारची बाजू म्हणून किंवा सोयऱ्याबद्दल म्हणून नका बोलू.
त्यामुळं ते या ठिकाणी त्याच गोष्टीवर ठाम आहेत की मला कुणी म्हणजे जे काही शिष्टमंडळ आलं होतं ते राज्य सरकारचं शिष्टमंडळ होतं, त्यामध्ये कायदे तज्ज्ञ लोक होते, त्यामध्ये माझे रिटायर्ड जजेस होते.
आम्ही उपोषण कशासाठी
त्यामुळं माझी मागणी अवास्तव असती तर त्याच वेळेस या कायदे तज्ज्ञांनी मला त्या ठिकाणी सांगितलं असतं की ही मागणी होऊ शकत नाही, त्यामुळं हा मुद्दा काढावा लागेल. अनेक त्या मुद्द्यांवर अनेक चर्चा झाली. जवळपास 3 ते 3.5 तास त्या ठिकाणी मागण्यांवर कीच पाडला गेला आणि शेवटचे जे काही 4 अटी लिहिल्या गेल्या त्यामध्ये रक्ताचे नाते आणि पब्लिक सगळे सोयरे असे असताना मग आता तुम्ही सगळे सोयरे शब्द का
सरकारचं शिष्टमंडळ आणि Manoj Jarange यांच्यात चर्चा होत आहे. नेमकं काय आता बोलणं सुरू आहे ते जाणून घेऊयात आपला प्रतिनिधी रवी मुंडेकडून. रवी,
सौरभ, यापूर्वी म्हणजे गेल्या काही दिवसापासून Manoj Jarange हे सरसगट शब्दाचा उच्चार करताना दिसत नव्हते. त्याचं कारण असं होतं की Manoj Jarange यांनी रक्तातील नातेवाईकांसोबतच सगळे सोयरे यांना देखील हे प्रमाणपत्र देण्यात यावं अशा प्रकारची मागणी सरकारकडे केलेली होती. यापूर्वीच्या चर्चेमध्ये असा शब्द लिहून घेतल्याचं देखील Manoj Jarange म्हणत आहेत. मात्र Manoj Jarange यांना अपेक्षित असलेला सगळे सोयरेचा अर्थ हा रक्तसंबंधातील नातेवाईक नसलेली मंडळी अशा प्रकारचा आहे आणि अशा प्रकारे हे कायद्याच्या तरतुदीत बसत नाही असं गिरीश महाजन यांचं म्हणणं या ठिकाणी आहे. आणि गेल्या पाऊण तासापासून किंवा त्यापेक्षा अधिक काळ फक्त या शब्दावरती खल होताना दिसत आहे. रक्तसंबंधातील नातेवाईक ठीक आहे, पण त्याचबरोबर सर्व सगळे सोयरे ज्यांच्या रक्तात येत नाहीत ती देखील सोयरे असं Manoj Jarange यांनी गृहीत धरलेलं आहे आणि त्याप्रमाणे तरतूद करावी अशी Manoj Jarange यांची मागणी आहे. आणि मग अधनमधनं Manoj Jarange एक इशाराही देत आहेत की हे जर जमत नसेल तर तुमचा आणि आमचा रस्ता मोकळा आहे. आणि यापूर्वी Manoj Jarange यांनी 6 शब्द सरकारला दिलेले होते, मात्र हे कायदे तज्ञांच्या ज्या शिष्टमंडळ होतं त्यावेळी ते शब्द कायदेशीर तरतुदीमध्ये बसत नाही, त्यामुळे ते खोडले गेले होते आणि त्याला पर्यायी शब्द Manoj Jarange यांनी सरकारला सुचवले होते असं या तपशीलवार या चर्चेतून आपल्याला निदर्शनास येत आहे. आता Manoj Jarange ह्याच शब्दावरती ठाम आहेत की रक्तसंबंधातील नातेवाईकाबरोबरच सर्व सगळ्या सोयऱ्यांना देखील या प्रमाणपत्राचा लाभ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.